हॅलो, मी आहे कुहूची आई आणि कुहूचा बर्थडे होता, त्याच्यामुळे रात्रीच बारा वाजता आम्ही तो सेलिब्रेट करायचं ठरवलं. तर तुम्ही कसा केला ते तुम्ही बघा.
चल.
सोना.
हटा दे उसको, डर रही हो. ये.
मेघा, मेघा जाना.
अरे नाही, तुम्ही करा दोघं. हॅपी बर्थडे.
हॅपी Birthday to dear
बैठा दो उसको, करने दो उसको केक के साथ.
हा बस, सोड, बसव तिला खाली.
बसा बसा बसा.
हे घे, हे घे, हे फक्त काढून घे.
हे बघ.
हे बलूनला घाबरते तिथे. बस
हॅपी बर्थडे. हे बघ, हे बघ.
बस
To you,
बसव खाली.
Birthday.
Sit sit.
to you.
खाली बसत नाही ना, रडल. बसा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, हे घे, हे घे, हे घे. कर, काय करायचं ते.
इसको चाकू दे दे, चाकू से करेगी वो.
हे घे चाकू, हे घे, हे बघ.
वो लग जाएगा चाकू. हाँ.
गणेश, गणेश, तेरा फोन.
बाबू, आ आ आ आ, मला दे, मला दे, मला दे.
बर्थडे.
तर रात्री असंच आम्ही सेलिब्रेशन केलं होतं. तसं मला कुहूचा बर्थडे अजिबात मोठा नव्हता करायचा, पण तो आम्हाला स्पेशल नक्कीच बनवायचा होता. त्याच्यासाठी मी ना खूप दिवसापासून आम्ही प्लॅनिंग करत होतो आणि खूप साऱ्या ठिकाणी आम्ही सर्च करून एक असं लोकेशन शोधलं होतं जे खरंच ऑसम होतं. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये लास्टला दिसेल. सकाळी कुहूला ना मी तिच्या बाबांसोबत मंदिरामध्ये पाठवलं होतं, कारण मला घरची खूप कामं करायची होती, मी सोबत जाऊ शकत नव्हते आणि दुपारी आम्हाला निघायचंसुद्धा होतं त्या लोकेशनसाठी. म्हणून म्हटलं तुम्ही तिला मंदिरामध्ये घेऊन जा. तर त्यांचं ना तारक मेहता बघणं चालू होतं. हे तारक मेहता आहे ना आमच्या घरात दिवसभर असतं. अं, तसं तर मला स्वामींच्या मठामध्ये तिला न्यायचं होतं. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं आहे, आता लाँग व्हिडिओमध्ये रिपीट रिपीट नाही करत. त्यामुळे तिला मी मंदिरा गणपतीच्या मंदिरामध्येच पाठवलं आणि अं, नंतर आमचं सगळं तयारी चालू झाली. तुम्हाला पुढे सगळं काही दिसेल की आम्ही कसं काय काय सेलिब्रेट केलं ते. खूप.
माझं एकच होतं की त्या दिवशी कुहूने अशी किरकिर नको करायला, त्यामुळे सगळं तिच्या कलाकलाने आम्ही घेतलं होतं. तिला आम्ही सकाळी लेटसुद्धा उठून दिलं होतं. दुपारी तिचे जे बाबा तिला मंदिरातून घेऊन आल्यानंतर मी तिचं औक्षण केलं, जे की ती अजिबात शांत बसत नव्हती एका जागी, खूप असं इकडे तिकडे पळणं तिचं चालू होतं. तरी कसं बसं औक्षण मी करून घेतलं तिचं. दुपारी आम्ही त्या लोकेशनला पोचायला निघालो. एक पस्तीस ते चाळीस मिनटं आम्हाला तिथे जाताना लागणार होते आणि बाईकवरूनच आम्ही निघालो होतो. त्यामुळे कुहूला मी असा कम्फर्टेबल असा ड्रेस घातला होता. आम्ही थोडं लवकर पोचलो होतो, त्यामुळे त्यांची तयारी चालूच होती. आणि हे ते लोकेशन होतं बीच साईडला. मला तिचा बर्थडे करायचा होता, कारण तिला बीच खूप आवडतो आणि ती तिथे ना जवळपास दोन तास छान खेळत होती. आणि हा जो मला लुक बघून आहे ना, माझ्या ना अक्षरशः इतकं मला खूप छान वाटलं. म्हणजे तिला कधीही ती मोठ्यापणी हा व्हिडिओ बघेल ना, तेव्हा तिला खरंच नक्की स्पेशल वाटेल. हां, फक्त मोजक्या लोकांमध्येच आम्ही तिचा बर्थडे सेलिब्रेट केला, जास्त लोकांना आम्ही नव्हतं इन्व्हाइट केलं, पण खरंच खूप छान बर्थडे झाला. हे असं डेकोरेशन सगळं आम्ही केलं होतं आणि ह्या ड्रेससाठी आहे ना मी खूप मेहनत, मी नाही मी आणि तिच्या काकीने खूप मेहनत घेतली होती. जवळपास ना आम्ही चार ते पाच दिवस या ड्रेसवरती काम करत होतो. माझ्यापेक्षा जास्त तिच्या काकीने त्याच्यावरती मेहनत घेतली आहे. तिच्या नावाचे लेटर्स वगैरे सगळं आम्ही घरी केलं होतं. तिला एक बर्थडेचा ड्रेस आम्ही आणला होता, मी तुमच्याशी शेअर केलंच होतं की दादरवरून आम्ही ज्यासाठी ड्रेस घेऊन आलो होतो आणि ते तो ड्रेस आहे ना आम्हा दोघं म्हणजे मला आवडला नव्हता, तो तिच्या बाबांच्या पसंतीचा होता. तो थोडा डार्क कलर होता जो मी औक्षण करताना तिला घातला होता. आणि रात्रीमध्ये मला ना तिच्या अशा असा कलरचा एक ड्रेस हवा होता आणि मी आहे ना तो फर्स्ट क्रायवरतीच बघितलेला आणि फर्स्ट क्रायवरतून मी हा फक्त नऊशे पन्नासलाच मागवला. आणि तिच्या बाबांनी घेतलेला ड्रेस जवळपास दोन हजाराचा आहे आणि हा मला खूप स्वस्त पडला. आणि हा जेव्हा आला ना एकदम असा सिम्पल वाटत होता. म्हटलं हा सिम्पल वाटतो ना तर त्याला आपण वर्क करून चांगला एकदम असा छान असा लूक देऊया म्हणून आम्ही खूप सारे स्टोन्स, डायमंड्स सगळं मार्केटमधून घेऊन येऊन आहे ना त्याच्यावरती खूप वर्क केलं. आणि खरंच आमचं वर्क आहे ना असं खूप एक छान क्रिएशन झालं. तिला असं ते घातलं होतं ना ते एकदम अशी ब्युटिफुल परीसारखी अशी वाटत होती, एंजल टाईपमध्ये. मला असं बघूनच आम्हा लोकांना खूप छान वाटलं. फक्त एकच झालं ना, जेव्हा हे फटाके वगैरे वाजले ना तेव्हा ती थोडी घाबरली आणि आजूबाजूला अंधारी होता, त्यामुळे तिला खाली वगैरे उतरायचं नव्हतं, त्यामुळे ती कंटिन्यू माझ्याकडेच होती. आणि मला वाटतं सगळेच पहिल्या बड्डेला मुलंही रडतात आणि आमचा डिसिजन सगळ्यात बेस्ट होता. अगं ती एवढ्याशा लोकांमध्ये इतकी हे करत होती तर अजून बाकीचे लोक आम्ही बोलवली असती ना तिने केवढा धिंगाणा घातला असता. आता मला आम्हाला खरंच समजतं की फर्स्ट बर्थडे हा मुलांचा खरंच मोठा घालू नका. आमचा डिसिजन खूप बेस्ट होता. आम्ही तिचा पाचवा बड्डे मोठा घालू की जेव्हा तीसुद्धा ते एन्जॉय करू शकेल. आता असं होतं की आम्हा सगळ्यांचा एन्जॉय झाला पण तिचा इतकं एन्जॉय तिला काही समजतच नाही की हे काय चाललं आहे म्हणून.
पण एक छान आहे की तिने बीचवरती दोन तास ती खूप छान खेळली आणि नंतर नंतर तिने सगळं थोडंसं रडायला वगैरे चालू केलं. मग तसा आम्ही विचार केला की आपण इथून थोडं लवकर निघूया. आणि हा व्ह्यू आहे ना खरंच खूप खूप सुंदर होता. मला ना असं वाटलं की खरंच की जो सगळं ठरवलं होतं ना ते सगळं असं छान झालं. मला तिचा बड्डे असाच स्पेशल बनवायचा आणि तो खरंच खूप स्पेशल झाला. आणि कुहूच्या बाबासुद्धा खूप हौशी आहेत. हे सगळं अरेंजमेंट आहे ना त्यांनी केलं होतं. इकडे थोडी जेवणाची आमची तिथे गैरसोय झाली. स्टार्टर्स तर भेटले पण मेन कोर्सला थोडासा त्यांचा शेफ अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मग थोडासा इश्यू झाला. मग त्यामुळे ना आम्ही तिथून लवकर निघालो आणि दुसरीकडे गेलो. तर तिथे गेल्यानंतर मी कुहूचा ड्रेस चेंज केला आणि मग ती तिथे ना एकदम खाली छान खेळत होती. ती ना आम्हाला एका जागी बसूनच देत नव्हती, सारखं इकडून तिकडून तिकडून इकडून तिचं चालूच होतं. मग एकवर एकवर जेवत किंवा सगळेजण तिला हळूहळू असे घेत होते. आणि तिने तिचा बर्थडे ना खरंच खूप छान एन्जॉय केला. पूर्ण दिवसभरात आहे ना ती असं कुठे अनकम्फर्टेबल फील नव्हती झाली, फक्त एकच ते केक कटिंगच्या वेळेला. आणि हा सगळं वन इयर माझं आठवतं आहे की एवढी एवढीशी ती आणि ती आता एवढी मोठी झाली आहे, ती इकडे तिकडून फिरती आहे. हे वर्ष माझं कुठे गेलं ना मलाच नाही समजत. आणि मला खूप साऱ्या गोष्टी ना या वर्षामध्ये अनुभवायला भेटल्या आणि तिच्यासोबत मी सुद्धा ग्रो व्हायला लागली आहे. चॅनलसुद्धा मी तिच्यासाठीच सुरू केलं. आमचा व्हिडिओ आवडत असेल प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने ना मला खूप मोटिवेशन भेटतं. व्लॉगमध्ये परत भेटू. Thank you.